नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हा, मजेत तर तुम्ही असणारच. काय निकिता, तुला काय आज एवढी का हसतेस मागणं, काय विशेष?
आजच नवऱ्याचं Credit card हातात आलंय. आता मी मनसोक्त शॉपिंग करणार आहे.
घ्या, Credit card हातात आलं म्हणल्यावर नुसते शॉपिंग प्लॅन सुरू झालेत मॅडमचे. अनेक जणांचं असंच होतं. तुम्ही कदाचित बघितलं असेल की जेव्हा तुम्ही let's say airport वर गेला किंवा एखाद्या मॉलमध्ये गेला तर Credit card कंपनीचे सेल्समन असतात आणि ते तुमच्या हातात, ते तुमच्या गळ्यात Credit card मारायचं ते बघतात. इन शॉर्ट, ते तुम्हाला Credit card विकायला प्रयत्न करतात. आता बऱ्याच जणांच्या मनात क्रेडिट कार्डच्या बाबतीत खूप संकल्पना असतात. बऱ्याच जणांना वाटतं की Credit card हे एक वरदान आहे, बऱ्याच जणांना वाटतं Credit card हे एक शाप आहे. तर क्रेडिट कार्डच्या चांगल्या बाजू काय आहेत, क्रेडिट कार्डच्या वाईट बाजू काय आहेत, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. पण एक गोष्ट आहे ज्याला काहीच वाईट नाहीये, सगळं आहे ते चांगलंच चांगलं आहे. काय हे आपला चॅनल, त्याला काय वाईट आहे आपल्या चॅनलला? मग करा की जरा सबस्क्राईब. अजूनही किती जण आहेत की जे फक्त चॅनलचे व्हिडिओज बघतात, सबस्क्राईब मात्र करत नाहीत. मग फुकट आहे, लवकर ते सबस्क्राईब बटन हाणून टाका आणि त्याच्या शेजारचं बेल आयकन पण प्रेस करा. आता एकदम बेसिक्स पासून सुरू करू की Credit card म्हणजे काय. क्रेडिट म्हणजेच उधारी आणि कार्ड म्हणजे कार्डच कार्ड, बरोबर. सो आता क्रेडिट म्हणजे उधारी, ह्याचा अर्थ म्हणजे काय बघा. आता जी Credit card कंपनी असेल, तुम्ही अनेक कंपन्यांची नावं ऐकली असेल. ICICI बँकचं Credit card आहे, HDFC बँकचं Credit card आहे, SBIचं Credit card आहे, भरपूर बँकांची क्रेडिट कार्ड्स आहेत. तर ही जी कंपनी असेल ना, ती तुम्हाला उधारीवरती पैसे वापरायची परवानगी देते. आता तुम्हाला जे हे उधारीवरती वापरायची जी काही रक्कम तुम्हाला दिलेली आहे, त्या रकमेतनं तुम्ही काय बरं करू शकता? तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही शॉपिंगला जाऊ शकता, तुम्ही रेल्वेची तिकीटं बुक करू शकता, तुम्ही एअरलाईनची तिकीटं बुक करू शकता, तुम्ही एखादी मूव्ही बघायला जाऊ शकता. तुम्हाला वाटेल तिकडे हा पैसे खर्च करता येतात. ओके. पण हे तुम्हाला मी म्हटलं असं उधारीवरती दिलेले पैसे आहेत, अर्थात जे पैसे तुम्ही खर्च करताय ते तुम्हाला परत सुद्धा फेडायचे आहेत. तुम्हाला ती रक्कम परत Credit card कंपनीला द्यायची आहे. पण या संदर्भात फक्त एवढंच माहिती असून उपयोग नाही, तर तीन खूप महत्वाच्या संकल्पना येतात. त्या कुठल्या संकल्पना आहेत? एक म्हणजे Credit card limit, दुसरी म्हणजे बिलिंग सायकल आणि तिसरी म्हणजे ड्यू डेट. या तिन्ही संकल्पना आपण व्हिडिओच्या पुढच्या भागात बघून घेणार आहे. आता क्रेडिट कार्डशी निगडीत या तीन संकल्पना तर आपण शिकून घेणारच आहोत. क्रेडिट कार्डचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, हे सगळं आपण शिकून घेणार आहोत. पण आजचा जो विषय आहे ना, तो आर्थिक व्यवस्थापनाशी निगडीत आहे. आणि तुम्हाला जर आर्थिक व्यवस्थापन कसं करू शकतो आपण, स्वतःचे पैसे चांगल्या पद्धतीने कसे मॅनेज करू शकतो, हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर आपला कोर्स आहे ना, कुठे? आपल्याच वेबसाईटवरती share market marathi या सेक्शनमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला इथे दिसेल की इथे आपला आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी हा कोर्स आहे. आणि इकडे जर तुम्ही खालती गेला तर इथं पूर्ण तुम्हाला कोर्स कॉन्टेंट्समध्ये म्हणजेच तुम्हाला काय काय शिकायला मिळेल, तर ह्याच्यात तुम्हाला अनेक बचतीशी रिलेटेड गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. महागाई का बरं तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सला एक खाऊन टाकू शकते ह्याचं तुम्हाला एक पूर्ण डिस्क्रिप्शन कळेल. त्याच्यानंतर तुम्हाला गोल्ड, निफ्टी अनेक कॉन्सेप्ट्स कळतील. तुम्हाला तुमचं जर सेवानिवृत्तीसाठी जर प्लॅनिंग करायचं असेल ते कसं करता येईल हेही कळेल.
अतिशय महत्त्वाचं म्हणजे इच्छापत्र म्हणजेच विल याचं प्लॅनिंग कसं करता येईल हेही कळेल. आणि एवढंच नव्हे तर कोर्स शिकल्यानंतर तुम्हाला दर महिन्यातनं एकदा माझ्याबरोबर झूमच्या थ्रू संवाद साधण्याची सुद्धा एक संधी मिळेल. सो तुम्हाला जर आर्थिक व्यवस्थापन सप्तपदी हा कोर्स जर तुम्हाला हा शिकायचा असेल तर आपल्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका आणि हा कुपन कोड सुद्धा वापरायला विसरू नका. आता पहिल्या संकल्पनेकडे वळूया, ती म्हणजे credit card limit. Limit म्हणजे काय? मर्यादा. ओके, आता आपण निकिताचं उदाहरण कंटिन्यू करूया. तिच्या नवऱ्याचं जे Credit card होतं त्याला Credit card limit मिळालेलं आहे 50,000 रुपयांचं. ओके, ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ असं का की Credit card कंपनी तुमच्या बचत खात्यामध्ये डायरेक्ट 50,000 रुपये जमाच करते का? असं नाहीये. ही फक्त तुम्हाला लिमिट दिलेली आहे, मर्यादा दिली आहे. म्हणजे काय, 50,000 पर्यंतच निकिता शॉपिंग करू शकेल. चेहरा पडलाय बघा तिचा, पण तिच्या नवऱ्याचा चेहरा नक्की खुश झालेला असणार, हा 50,000 पेक्षा जास्त काही बिल नाही होणार माझं, बरोबर. आता तुम्हाला काय करायचंय बघा, हा प्रश्न तुमच्या मनात नक्की आला असेल की 50,000 हा आकडा आलाच तरी कुठनं? ही प्रत्येक Credit card कंपनी ठरवते. कशावरती ठरवते? तर तुम्हाला जनरली तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न्स द्यायला लागतात. कशासाठी? तुमचं उत्पन्न किती आहे, उत्पन्नावरनं Credit card कंपनी ठरवते की तुम्ही जी काय तुम्हाला लिमिट दिलेली आहे ती तुम्ही परतफेड करू शकाल की नाही. सो टिपिकली तुमचं उत्पन्न किती, तुमचं सिबिल स्कोअर किती, ह्याच्या आधी तुम्ही लोन्स घेतलेली आहेत का नाही, त्यांची परतफेड केलेली आहे की नाही, या अनेक गोष्टी बघितल्या जातात, तपासल्या जातात आणि त्याच्यावरनं Credit card कंपनी जी असते तुम्हाला ही एक Credit limit बांधून देते. इथपर्यंत कळालं? म्हणजे काय, या लिमिटच्या पेक्षा जास्ती तुम्ही खर्च करू शकत नाही, याच्या आतच खर्च करायचा आहे. ओके, आता पुढच्या संकल्पनेकडे वळूया, ती म्हणजे billing cycle. Okay, billing cycle म्हणजे काय, एका उदाहरणातूनच सांगते. आता सपोज जेव्हा तुम्ही तुमचं वीज बिल पण बघा ना, वीज बिलाची बिलिंग सायकल काय असते टिपिकली 1 तारीख ते 31 तारीख. आता जानेवारी महिना चालू आहे म्हणून मग हे उदाहरण घेते की 1 ते 31 तारखेमध्ये तुमचं जे काय वीज वापर होतो त्याच्यावरनं तुम्हाला एक बिल येतं आणि त्या बिलमध्ये सांगतात की तुमची देय रक्कम एवढी आहे, बरोबर. सो 1 ते 31 काय झाली तुमची बिलिंग सायकल. हेच लॉजिक टेलिफोनला सुद्धा होतं, हेच लॉजिक क्रेडिट कार्डला सुद्धा होतं. फक्त क्रेडिट कार्डला थोडं वेगळं काय असू शकतं बघा. क्रेडिट कार्डची तुमची बिलिंग सायकल 1 ते 31 पण असू शकते किंवा 15 तारीख ते 14 तारीख, म्हणजे 15 ते 14 ऑड डेट आली, पण तुम्ही बघितलं तर तसं म्हणलं तर एकाच महिन्याचं झालं. अजून एक उदाहरण, जनरल रॅन्डम उदाहरण देते, किंवा 21 जानेवारी ते 20 फेब्रुवारी असं सुद्धा असू शकतं. सो तुम्हाला कळालं, शेवटी एका महिन्याचा कालावधी असतो बिलिंग सायकलचा, पण डेट ऑडही असू शकते, 1 ते 30च असायला हवी असं गरजेचं नाही. चला, हे पण पॉईंट कळालेलं आहे. आता पुढची संकल्पना आहे ड्यू डेट. ड्यू डेट म्हणजे काय? क्रेडिट कार्ड कंपनीवाले काय म्हणतात, केले ना एक महिना मज्जा, आता पैसे परत करा. कधी करायची? तर ड्यू डेटच्या आत तुम्हाला पैसे भरायला लागतात. तुम्ही ड्यू डेटपेक्षा एक दिवस जरी पुढं गेला तरी तुम्हाला ते लगेच इंटरेस्ट, लेट पेमेंट सगळं लावणार आहेत. सो ड्यू डेट म्हणजे शेवटची तारीख जिथं तुम्ही ही रक्कम क्रेडिट कार्ड कंपनीला परत करायची. I think संकल्पना तर सगळ्याच कळाल्या आहेत, पण ॲक्च्युअल रिअल लाईफमध्ये हे कसं दिसतं त्याच्यासाठी मी माझ्या क्रेडिट कार्डचं तुम्हाला स्टेटमेंट दाखवते. कुठं खर्च केला, काय खर्च केला त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, मी ते सगळं ब्लर करणारच आहे, तर हे बघून घ्या.
आता तुम्ही जर बघितलं तर माझ्या क्रेडिट कार्डसाठी हा जो काय मी खर्च केलेला आहे, जे ब्लरमध्ये दिसतंय ना त्याच्या आत माझे खर्च आहेत, ओके, हे सगळे खर्च मी केलेले आहेत. आता तुम्ही जर बिलिंग सायकल बघितली तर इथे तुम्हाला बिल डेट पण दिसेल बघा. बिल डेट तुम्हाला दिसते 8 तारीख, म्हणजे माझी बिलिंग सायकल काय आहे बघा, 8 ते 7. 7 तारखेच्या रात्रीपर्यंत जेवढा मी खर्च केला, लगेच 8 तारखेला मला प्रेमाने त्यांनी बिल पाठवलं, रचना पैसे भरायचे तुम्हाला लक्षात आहे ना, पण पैसे भरायचेत कधी? ड्यू डेट तर बघा, ड्यू डेट आहे 26 तारीख. आता काय झालं बघा, मला पैसे वापरायला मिळाले, बरोबर ना, कारण हे मी उधारीवर घेतले होते. आता बऱ्याच जणांच्या डोक्यात ही एक संकल्पना येते, शी रचना तुला पण उधारीची गरज आहे. गरज आहे का नाही हा प्रश्न नाहीये, त्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला पुढच्या सेक्शनमध्ये सांगणार आहे. पण मी पण Credit card वापरते का, तर वापरते, पण त्याचे फायदे तोटे आपण बघून घेणार आहोत. आत्तापुरती तुम्हाला स्टेटमेंटही कसं साधारण दिसतंय कळालं, तुमच्या खर्चाचा लाईन वाईज आयटम येतो, टोटल किती पैसे भरायचे आहेत, हे सगळे डिटेल्स तुम्हाला क्रेडिट कार्ड स्टेटमेंटमध्ये मिळतात. आता वळूया महत्वाच्या मुद्द्याकडे, क्रेडिट कार्ड शाप आहे का वरदान? पण आधी मी वरदान म्हणजे त्याचे काय काय चांगले पॉइंट्स आहेत हे आधी मी सांगणार आहे. तुम्हाला आठवत असेल तर मागच्याच सेक्शनमध्ये मी म्हणलं की मी पण उधारीवर पैसे घेते. हो, काय प्रॉब्लेम आहे, कारण ही तात्पुरतीची उधारी आहे आणि ह्याच्यात फायदा काय आहे हे मी तुम्हाला सांगते. तुम्ही परत माझं क्रेडिट कार्ड स्टेटमेंट नीट बघा. मी हा जो खर्च केलाय ना, हा 8 डिसेंबरला खर्च केलाय. आता तुम्ही गंमत बघा, 8 डिसेंबरला जर मी क्रेडिट कार्डमधनं खर्च नसता केला, जर मी गुगल पेवरनं खर्च केला असता तर तेवढी रक्कम माझ्या बँक अकाउंटमधनं ताबडतोब गेली असती, बरोबर? म्हणजेच डिसेंबर महिन्यासाठी मला त्या रकमेवरती व्याज नसतं मिळालं. बचत खात्यावरती पण व्याज मिळतं ना, ते मला व्याज मिळालं नसतं. आता बघा काय झालं, मी हा खर्च जो केला हा क्रेडिट कार्डवरनं केला, बरोबर? 8 डिसेंबरला केला आणि मला भरायचेत कधी पैसे? 26 जानेवारीला भरायचेत. सो 8 डिसेंबर ते 26 जानेवारी म्हणजे साधारण ढोबळ अंदाजाने 1.5 महिना झाला. 1.5 महिन्यासाठी मला फुक्कट व्याज मिळालेलं आहे, काहीही काम वेगळं न करता. हा, जबाबदारी काय? 26 तारखेला न चुकता मला हे पैसे मात्र क्रेडिट कार्ड कंपनीला द्यायचे आहेत. म्हणून जर तुम्ही नीट चांगलं प्लॅनिंग करून जर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरलं तर तुम्हाला ॲक्च्युली बिनव्याजी पैसे वापरायला मिळतात. हा एक खूप मोठा फायदा आहे क्रेडिट कार्डचा. एवढंच नव्हे तर तुम्हाला अनेक वेळा जेव्हा तुम्ही क्रेडिट कार्ड स्वाईप करता तुम्हाला रिवॉर्ड पॉईंट्स पण मिळत असतात आणि रिवॉर्ड पॉईंट्स तुम्ही रिडीम करू शकता. त्या रिवॉर्ड पॉईंट्सच्या बदल्यात तुम्हाला बऱ्याच काय काय गोष्टी मिळू शकतात. ओके, उदाहरणार्थ रिवॉर्ड पॉईंट्सच्या बदल्यात तुम्ही शॉपिंग करू शकता. त्या रिवॉर्ड पॉईंट्सचं बऱ्याच वेळेला कॅशमध्ये पण रूपांतर होतं, म्हणजे काय तुमची बिल अमाऊंटच कमी होते. वेगळे वेगळे फायदे असू शकतात. तिसरं, आता फॉर एक्झाम्पल माझं जे क्रेडिट कार्ड आहे, मला दर महिन्याला 2 मूव्ही तिकीटं फुकट मिळतात.
ते न चुकता मी आणि नवरा पिक्चर बघून येतो त्याच्यातनं, बरोबर? किंवा मला दर क्वार्टरमध्ये 3 महिन्यांमध्ये 2 airport lounge access फुकट मिळतात. हा मी एक शॉर्ट केला होता YouTubeवरती, ज्याच्यात मी कसं मस्त 2 रुपयात, फुकट म्हणजे काय 2 रुपये पडतात, पण 2 रुपयात म्हणजे 2 रुपयात एवढं सगळं हावरटासारखं खाऊन येते मी न चुकता. माझं ट्रॅव्हल तर खूप होतं, त्याच्यामुळे हे 2 lounge access तर मी नक्कीच वसूल करते. आता एवढे सगळे फायदे आहेत म्हणल्यावर मी Credit card वापरते का, तर 100% वापरते. पण त्याच्यात काही अडचणी आहेत का, त्याच्यात काही तोटे आहेत का, तर नक्कीच आहेत. काय ते पुढच्या भागात बघून घेऊ. आता वळूया अगेन एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजे क्रेडिट कार्डचे तोटे काय काय. सगळ्यात पहिला तोटा म्हणजे खूप जास्ती व्याजदर. आता मी तुम्हाला सांगितली होती कॉन्सेप्ट ड्यू डेट, म्हणजे काय, ज्या तारखेला तुम्हाला तुमचं क्रेडिट कार्डचं जे काय बिल येईल ते पे करायलाच लागतं. तुम्ही जर ते पे केलं नाही तर तुम्हाला 2 ते 3% प्रति महिना एवढं व्याजदर लागतं. अहो 2 ते 3% प्रति महिना म्हणजे वार्षिक जर तुम्ही बघितलं तर 24 ते 36% व्याज लागतं तुम्हाला. एवढा परतावा तर शेअर मार्केटमध्ये मिळवणंही खूप अवघड असतं. तर बघा केवढा व्याजदर तुमचं जाऊ शकतं. अजून एक याच्यात छोटा पॉईंट सांगते. अनेक वेळेला ना Credit card कंपनीज काय करतात, तुमच्या बिलामध्ये मिनिमम बिल अमाऊंट ड्यू किंवा मिनिमम अमाऊंट ड्यू असं एक सांगते, म्हणजे निदान एवढे तरी भरा. हा, तेवढूचसे जर तुम्ही भरले तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला म्हणजे तरी सुद्धा तुम्हाला व्याज द्यायलाच लागणार आहे. कमी व्याज द्यायला लागेल पण व्याज द्यायला नक्की लागणार. सो मिनिमम अमाऊंट ड्यू भरणे हे तुमचं टार्गेट नसूच शकतं. अतिशय चुकीचं व्यवस्थापन होईल ते. तुम्हाला जेवढा खर्च तुम्ही क्रेडिट कार्डवर केलेला आहे तेवढी सगळे रक्कम भरायची ताकद पाहिजे आहे, त्याप्रमाणेच तुम्ही व्यवस्थापन केलं पाहिजे. नाहीतर पहिला तोटा जो आहे तुम्हाला व्याजाचा फटका जोरदार बसणार, नंबर 1. नंबर 2 म्हणजे व्याज कधीपासून भरायला लागतं हा पण एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. आता मगाचं उदाहरण तुम्हाला आठवत असेल तर 8 ते 7 तारीख ही माझी बिलिंग सायकल होती क्रेडिट कार्डची, आणि मला पैसे द्यायचे कधी होते, 26 तारखेला पैसे द्यायचे होते. जर मी 27ला जरी पैसे दिले तर लोकांना काय वाटतं माहितीये का, एकच दिवसाचा व्याज द्यायला लागेल. नाही, तुम्ही ज्या दिवशी ते कार्ड स्वाईप केलं होतं, माझ्या उदाहरणामध्ये 8 डिसेंबरला, तेव्हापासनं व्याज तुम्हाला भरायला लागतं. आता व्याजाची रक्कम तर येतेच आणि व्याजावरती लागतो GST, तोही तुम्हाला द्यायला लागतो. सो मग मज्जा नाही लाईफ, खूप तुम्हाला व्याज द्यायला लागेल कंपनीला, ते द्यायचंय का? नाही ना. दुसरी गोष्ट, कंपनी लावते तुम्हाला लेट पेमेंट चार्जेस. सो हेही भरपूर लागतात, अगदी 500 1000 काय जास्ती खूप लागू शकतात. ते credit card company to company differ करू शकतात. सो मी तुम्हाला एक ठोक तळा किंवा एक आकडा नाही सांगू शकत तुम्हाला, पण तुम्हाला जर या व्याज दरातनं, या म्हणजे इंटरेस्ट, लेट पेमेंट इंटरेस्टमधनं आणि लेट पेमेंट चार्जेसमधनं तुम्हाला जर मुक्त व्हायचं असेल तर याला इलाज काय, वेळेत क्रेडिट कार्ड बिल भरणे. ओके, नाही भरलं तर काय तोटा आहे हे लक्षात आलं. दुसरा तोटा म्हणजे क्रेडिट स्कोअरवर परिणाम होतो. credit score ही संकल्पना अजून मी आपल्या चॅनलवर सांगितलेली नाही. तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी ह्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ पण बनवेन. आत्तापुरती एवढंच लक्षात ठेवा, credit score हा एक आकडा असतो. ओके, जेवढा credit score जास्ती, तुमचा जेवढा credit score जास्ती तेवढं चांगलं, credit score जेवढा कमी तेवढं वाईट. ओके, जर तुम्ही क्रेडिट कार्डचं बिल वेळेत भरलं नाही तर तुमचा credit score कमी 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 होत जातो, जे तुमच्यासाठी चांगलं नाही. ओके, सो दुसरा दुष्परिणाम, क्रेडिट कार्डचं बिल वेळेत न भरणे is equal to तुमचा credit score खालती जातो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे असं माझं मत आहे, तुमची खर्चिक वृत्ती होऊन जाते. आता काय बघा, सपोज मला माहिती आहे की माझा पगार 50,000 रुपये, मी त्याप्रमाणेच व्यवस्थापन करते की मला किती खर्च लागणार आहे माझ्या गरजांसाठी, किती खर्च लागणार आहे माझ्या आवडीनिवडींसाठी आणि किती मला बचत करायची आहे ज्याच्यातनं मला गुंतवणूक करायची आहे. हा माझा एकदम शिस्तबद्ध पद्धतीने मी माझं नियोजन केलंय, आर्थिक नियोजन केलेलं आहे. पण मला अचानक कळतं की अजून 20,000 रुपये वापरायला मिळू शकतात. झालं, माझं आर्थिक नियोजन कोलमडू शकतं. मला एक्स्ट्रा 20-20 हजार रुपये खर्च करण्याची एक सवय लागू शकते आणि ही सवय लागणं वाईट, कारण ती सवय कदाचित लागताना डायरेक्ट 20,000ची लागत नाही, लागताना फक्त 500 रुपये तर एक्स्ट्रा खर्च करून बघू, मग पुढच्या महिन्यात 1000 तर एक्स्ट्रा खर्च करून बघू, असं करत करत हे 500चे 50,000 कधी होतील हेही कळत नाही. सो ही एक्स्ट्रा खर्च करण्याची ही वृत्ती वाईट, ही सवय वाईट. सो माझ्या मते ओव्हरऑल Credit card अति वापरलं ना तर आधी तुम्हाला तुमचं मानसिक संतुलन बिघडतं आणि मग तुमचं आर्थिक संतुलनही बिघडू शकतं. सो Credit card शाप का वरदान हे म्हणण्यापेक्षा क्रेडिट कार्डचा वापर तुम्ही कसा करता त्याच्यावरनं ठरतं की Credit card हे शाप आहे का वरदान आहे. I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं भरपूर संकल्पना कळाल्या. राईट फ्रॉम Credit card म्हणजे काय, क्रेडिट कार्डच्या 2-3 महत्त्वाच्या संकल्पना, Credit card वापरल्याचे काही फायदे आणि Credit card वापरल्याचे काही तोटे, सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालेल्या आहेत. तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्ही स्वतः Credit card वापरता का नाही आणि आजच्या व्हिडिओमधनं क्रेडिट कार्डबद्दल काय नवीन शिकायला मिळालं हेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला तर अजिबात विसरू नका. कमीत कमी 5 मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपद्वारे शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि शेअर करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.